नमस्कार, मी सुषमा, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. तर या खूप सुंदर अशा विहंगम दृश्याचा आस्वाद घेतल्यानंतर आता आपण परत परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. तर खूप मस्त हे वातावरण होतं. तुम्ही नक्की या ठिकाणाला भेट देऊ शकता. खूप कमी वेळात खूप छान तुम्हाला मस्त खूप काही काही बघायला मिळतं. चला तर मग आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेलीच आहे, पण जाता जाता तुम्ही आता व्हिडिओच्या सुरुवातीला बघितला असाल की तो वाडा आहे. तर तो वाडा बघण्यासाठी आपण जाणार आहोत. तर तो वाडा खूप इंटरेस्टिंग आहे. त्याच्यावर खूप इंटरेस्टिंग अशा मस्त मस्त गोष्टी आहेत, ते मी तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओच्या पुढे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. चला तर मग मस्त असं आपण आता त्या वाड्याकडे जाण्यासाठी निघत आहोत. तर कोल्हापूरपासून थोड्याच अंतरावर हा वाडा आहे.
म्हणजे 46 किलोमीटर अंतरावर हा वाडा आहे कोल्हापूरपासून.
त्यानंतर आपण थोडासा ब्रेक घेत वडापावचा मस्त असा आस्वाद घेतलेला आहे. तर बाहेर फिरायला गेल्यानंतर खूप छान छान काही सुद्धा खायला असलं तर या वडापावशिवाय कशालाच मजा नाही. त्यामुळे मस्त असा हा भरपेट नाश्ता केलेला आहे वडापावचा. त्यानंतर परत आपण प्रवासाला निघालेलो आहोत. तर आपण पहिल्यांदा गगनगिरी मठाला भेट दिलेली आहे आणि त्यानंतर परतीचा प्रवास परत कोल्हापूरकडे करताना आपण ह्या वाड्याला भेट देत आहोत. तर गगनबावड्याकडून निघाल्यानंतर पळसंबे इथे हा मस्त असा हा वाडा आहे. तर पावसाची ये जा सुद्धा चालू आहे. मगाशी आकाश एकदम काळेभोर होते, तर आता तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छ झालेलं आहे. चला तर मग आता आपण पोहोचलेलो आहोत त्या वाड्याजवळ. तुम्ही बघू शकताय की Pant Amatya Bawdekar vada इथे आपण आता पोहोचलेलो आहोत. तर आतमध्ये आहे, तर तिथून आपण ह्या रोडने आतमध्ये जात आहोत. तर खूप पाऊस पडल्यामुळे रोडची अवस्था तर अशीच आहे.
त्यानंतर ही आहे
थार. तर ही माझी एकदम फेवरेट आहे आणि मी ज्या ज्या ठिकाणी आजपर्यंत फिरायला गेलेली आहे तिथं मला ही थार गाडी दिसलेलीच आहे. म्हणजे थारचं आणि माझं हे एक मस्त असं कनेक्शन आहे की मी ज्या स्पॉटला जाईन किंवा जिकडे मी फिरायला जाईन तिथं मला थार ही दिसणं हे एक ठरलेलं एक पार्टच आहे. चला तर मग मस्त असं आता आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. तर एंट्रीसाठी आपल्याला 40 रुपये फी लागेल पर पर्सन. तर आपण तिकीट काढायचं आहे आणि त्यानंतर मग आतमध्ये जायचं आहे. तर गेटच्या आत आल्यानंतरच आपल्याला लगेचच तिथं तिकीट काढायचं आहे आणि त्यानंतर आपण आत आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता बाहेरून वाडा मस्त असं हा वाडा आहे, खूप बघण्यासाठी आहे भारी. तर वाड्याच्या भोवतीने सुद्धा खूप सारं जंगल सुद्धा आहे.
एकदम घनदाट असं जंगल आहे. तर वाड्याच्या आतमध्ये आपल्याला मोबाईलनं काही कॅप्चर करायसाठी परवानगी नाही आहे शूटसाठी, त्यामुळं आपण फक्त बाहेरून हा वाडा बघणार आहोत. आतसुद्धा खूप काही बघण्यासारखं आहे. एकदम असं म्युझियमसारखं तो वाडा आतमध्ये बनवलेला आहे. काय काय वस्तू ठेवलेल्या आहेत, परत वाड्याबद्दल माहिती ठेवलेली आहे. तर या वाड्यामध्ये खूप आपले मराठी फिल्मचे किंवा थोडे काही हिंदी पिक्चरसुद्धा आहेत, त्याची शूटिंग इथं झालेले आहेत. पण हा वाडा जास्त प्रसिद्धीच्या झोतात आला तो म्हणजे की आपलं पछाडलेला पिक्चर. तर तुम्ही सर्वांनी पाहिला असेल पछाडलेला पिक्चर. तर त्या पिक्चरनंतर हा वाडा खूप जास्त प्रसिद्धीच्या झोतात आला. ह्याच्या आधीसुद्धा खूप पिक्चरचे शूटिंग झालेले आहेत, पण त्यातले काही सीन इथं शूट केलेले आहेत. पूर्ण पिक्चर म्हटला तर फक्त पछाडलेला हा इथं पूर्णपणे शूट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकताय वाडा खूप मस्त आहे, आतून सुद्धा खूप छान आहे, त्यातलं काम सुद्धा आतमध्ये एकदम मस्त आहे. तर मी इथं तुम्हाला सांगते की या वाड्यामध्ये कोणते कोणते पिक्चर शूट झालेले आहेत, जेणेकरून तुम्हाला ते परत तुम्ही कधी बघाल तेव्हा तुम्हाला ह्या वाड्याची आठवण नक्कीच येईल. तर ह्यामध्ये आपल्याला मराठी पिक्चर मुंबईचा फौजदार आहे, ज्योतिबाचा डोंगर, सत्ताधीश, अनवट आहे. त्यानंतर थोडेसे असे भीतीदायक पिक्चर म्हणजेच काल रात्री 12 वाजता, पछाडलेला असे पिक्चर इथं मस्त असे शूट झालेले आहेत. त्यानंतर याच्यात अलीकडेच येऊन गेलेला, म्हणजे खूप अलीकडे असं नाही, पण मधु इथे आणि चंद्र तिथे हा पिक्चरसुद्धा इथेच शूट झालेला आहे. त्यातले काही सीन इथं शूट झालेले आहेत. त्यानंतर हिंदी म्हणाल तर ते सुद्धा थोडेसे भीतीदायक असतील, तेच पिक्चरचे शूट इथं झालेले आहेत काही सीनचे. तर आता मी जे पिक्चरची नावं तुम्हाला सांगितली किंवा मराठी फिल्मची जी नावं सांगितली ती त्यातले पूर्ण न होता काही काही सीन इथं शूट झालेले आहेत. तर तुम्हाला पटकन ओळखता येतात का बघा की ते पिक्चर बघितल्यानंतर की हां, की ते एक शूटिंग ह्या वाड्यामध्ये झालेलं आहे. त्यानंतर पछाडलेला जर तुम्ही बघितला तर पूर्ण शूटिंग या वाड्यामध्येच झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला पछाडलेला हा पिक्चर तुम्ही पाहिला की तुम्हाला कळेलच की हाच तो वाडा आहे. आणि पूर्ण शूटिंग मस्त झालेलं आहे.
तर आपण वाड्याच्या आतमध्ये फिरताना आपल्याला
तो पिक्चर जर तुम्ही बघितला असेल पछाडलेला, प्रत्येकानेच बघितला असेलच, तर त्यातले जे फेमस डायलॉग आहेत ते आपल्याला आपोआप तिथे आत गेल्यानंतर आठवायला लागतात. तर मस्त आहे वाडा बघण्यासाठी. तर हा वाडा कोल्हापूरपासून 46 किलोमीटर अंतरावर पळसंबे येथे आहे. तर नक्की तुम्ही या वाड्याला भेट द्या. तर वाड्याच्या शेजारीच, एकदम शेजारी असं नाही, पण DY Patil sugar factory आहे.
तर तुम्ही कधी पण ह्या वाड्याला भेट देऊ शकता. तर ह्या वाड्याचा पूर्ण ॲड्रेस मी कमेंटमध्ये पिन करते, तुम्ही नक्की या वाड्याला भेट द्या. खूप छान वाडा आहे, बघण्यासारखा आहे. वाड्याच्या भोवतीनं खूप घनदाट असं जंगलसुद्धा आहे, त्यामुळं बघायला खूप छान वाटतं. तर वाड्याच्या आसपास खूप छान असा परिसरसुद्धा आहे. वाड्याच्या बॅक साईडला असं काही नाही आहे बघण्यासारखं. त्यानंतर वाड्याच्या साईडला तुम्ही बघू शकता मस्त अशी केळीची झाडं आहेत आणि त्याला किती छान असा हा घड लागलेला आहे. तर चला मग, मस्त असा हा वाड्याचा मी तुमच्यासाठी व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघून घ्या. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर आपण ह्याच्या पुढे अजून काय काय बघितले ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Thank you.